दंडवत प्रणाम मायबापो. संसार हा आपल्या आवडीचा असतो आणि परमार्थ आपल्या सवडीचा असतो. आपण जेवढं प्रपंचाकडे ध्यान देतो, प्रपंचाचे कामं जेवढे आपण नेटानं करतो तेवढे नेटानं आपण अध्यात्माची कामं करत नाही. भौतिक ज्ञानाकडे आपण मुलांना प्रवृत्त करतो, एम बी बी एस हो, वकील हो, आणि त्यासाठी कितीही पैसे खर्च करतो. मोठमोठाले ग्रंथ त्याचे असतात, त्याचे दहा दहा पाच पाच वर्षे शिक्षण घ्यावं लागतं, ते शिक्षण घेतोच आपण आणि मग पैसे कमवायला लागतो. आणि हेच पैसे किती बी कमविले तर धन, संत सांगतात धन जोडून या कोटी संगे न ये रे लंगोटी, संग लंगोटी बी येत नाही. आणि शेवटच्या काळात म्हातारपणी तर प्रत्येकाची अशी वाईट दशा होऊन बसते की ते पैसे कामी येत नाहीत, काहीच कामी येत नाही आणि फक्त फक्त आपल्या पदरी दुःख येते. मायबापो, महात्मा गांधीची काठी चलून चाल धरून चालणारा जो पोरगा होता लहान, त्याचं नाव कानू गांधी होतं. तर तो कानू गांधी नासाचा संशोधक होता, नासामध्ये नोकरी होती त्याला अमेरिकेला. शेवटी तो अमेरिकेतून इथं आले भारतात आणि घरी काय खटकलं त्याचं काय माहीत, शेवटी ते दिल्लीच्या एका वृद्धाश्रमात राहिले आणि वृद्धाश्रमातच त्याचा मृत्यू झाला. म्हणजे इतकं एवढा मोठा नासाचा माणूस, नासा नासा नावाची संघटनामध्ये काम करणारा माणूस, तर त्याची दशा ती होते, तर आपली काय होणार आहे, तीच दशा होती आपली. म्हणून आपण थोडं अध्यात्माकडे लक्ष दिलं पाहिजे आणि गीता गीता वाचवायला पाहिजे, आपण गीता पाठ करायला पाहिजे, गीता समजून घ्यायला पाहिजे. तर गीता कशी आपल्याला कळल, तर त्याचे मी सांगतो तुम्हाला. प्रथम तुम्ही गीतेचं पुस्तक आणायचं, अगदी दहा रुपयाच्या आत भेटते तुम्हाला, दहा रुपयाला, सात रुपयाला, दहा रुपयाला भेटतंय. ते पुस्तक आणलं तर मग एखाद्या जो गीतेचा ज्ञानी आहे, शिकवणार आहे, तर त्या शिकवणाऱ्याकडे जायचं. आणि शिकवणाऱ्याकडून गेले श तो अध्यात्माचं ज्ञान लोक फुकट विनामूल्य देतात, तर त्याच्याकडे जायचं आणि त्याच्याकडून ते शिकून घ्यायचं. अगदी तुम्ही जर नेहमी नेहमी म्हणजे तुमचा वाचनावर ताबा असेल तर तुम्हाला एका पंधरा दिवसात गीता येऊन जाते, म्हणजे कशी वाचावं हे कळते. आणि नाही कोणी भेटलं तुम्हाला तर माझा सत्त्याण्णव सदुसष्ट त्रेसष्ट पन्नास अठ्ठावन्न हा नंबर आहे, तो मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन तुम्हाला. तर त्या नंबरवर फोन करायचा आणि गीता शिकून शिकवून घ्यायची माझ्याकडून. आणि मी अनेक लोक माझ्याकडे गीता शिकतात. तर मग तशी शिकून घ्यायची तर प्रथम काय करायचं तर गीता फक्त वाचता आली पाहिजे आपल्याला. वाचता आल्यानंतर आपण त्याची चिकित्सा करून पाहायची की याच्यात किती पात्र आहेत. त्याच्यात चार पात्र आहेत. श्रीकृष्ण महाराज आहेत, अर्जुन आहे, धृतराष्ट्र आहे आणि संजय आहे. सं धृतराष्ट्र संजयाला प्रश्न विचारतो आणि अर्जुन श्रीकृष्ण महाराजाला प्रश्न विचारतो. तर सं धृतराष्ट्रानं संजयाला फक्त एकच प्रश्न विचारला आणि संजय अर्जुनानं मात्र श्रीकृष्ण महाराजाला अकरा प्रश्न विचारले. तर सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की आपण जे अर्जुनाचे जे प्रश्न आहेत ते एका वहीवर लिहून घ्यायचे. अकरा प्रश्न, अकराच श्लोक आहेत ते, तर अकरा एका वहीवर लिहून घ्यायचे. शंभर पेजची वही जी चालते तर त्या वहीवर लिहून घ्यायचे आणि त्या लिहून घेतल्यानंतर त्याच्या खाली अर्थ त्याचा घेऊन लिहून घ्यायचा. समजा मी सांगतो मला की पहिला प्रश्न विचारला अर्जुनानं, काय विचारलं की काय म्हणला तो, स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधी किम प्रभासित किमासित वृजेत किम. तर हा एकच श्लोक आहे. तर हा एक श्लोक गीतेच्या वहीच्या एका पानावर लिहायचा, एका पानावर एकच श्लोक लिहायचा आणि त्याचं खाली उत्तर लिहायचं. असे दुसऱ्या पानावर दुसरं दुसऱ्या याचा प्रश्नाचं श्लोक लिहायचा. दुसरा प्रश्न आहे, आता श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन म्हणतो, देवा अथ केन प्रयुक्तोयम पापम चरती पुरुषः अनिच्छन्न पिवासने बलादिवो नियोजित. असं दुसऱ्या पानावर लिहायचा. एकाच पानावर सगळे प्रश्न लिहायचे नाही, दुसऱ्या पानावर लिहायचा आणि मग त्याचा अर्थ खाली लिहायचा. असे अकरा प्रश्न लिहून घ्यायचे आणि अकरा प्रश्न लिहून घेतल्यानंतर आपण त्या अकरा प्रश्नाचे आपल्याला अर्जुनानं प्रश्न काय विचारले हे आपल्या ध्यानात येऊन जाईल मग की काय विचारलं बाबा अर्जुनानं. तर पहिल्या पहिल्या प्रश्नात काय विचारलं त्यानं, तो म्हणे की तो स्थिर बुद्धी मनुष्य कसा बोलतो, कसा चालतो, कसा वागतो हे मला सांगा. हा हे कळून जाईल तुम्हाला. दुसऱ्या प्रश्नात काय विचारलं अर्जुनानं, तर दुसऱ्या प्रश्नात विचारलं की देवा अथकेन प्रयुक्तोयम पापम चरती पापम चरती पुरुषः अनिच्छन्न वासने बलादेव निजिता. म्हणजे माणूस म्हणजे नियुक्त केल्यासारखे पाप का करतो, हे असं उत्तर खाली लिहून घ्यायचं. तर हे उत्तर तुम्हाला समजलं, असे अकरा प्रश्न काय सांग काय विचारले तर हे तुम्हाला समजून जाईल. आणि नंतर तुम्हाला तुम्ही काय करायचं, एका एका प्रश्नाचे उत्तर बघण्याचा प्रयत्न करायचा. आता पहिला प्रश्न आहे ते काय म्हणले, अर्जुन काय म्हणतो की अर्जुन देवा स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधी किम प्रभासित किमासित व्रजेत किम. आणि म्हणजे माणूस तो स्थिरबुद्धी माणूस कसा बोलतो, कसा चालतो, कसा वागतो, तर हे आपण जर पाहिलं तर त्याचं उत्तर बघायचं. तर काय दिलं उत्तर श्रीकृष्ण महाराजांना? श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्यवात्मना तुष्ट स्थित प्रज्ञ दोचे. जो माणूस मनातील सर्व कामनाचा त्याग करतो, प्रजहाती म्हणजे त्याग करतो, असे शब्द पण थोडे पाठ करून झाले तुम्हाला तर ते शब्द पण पाठ करायचे. प्रजहाती म्हणजे सोडून देतो. प्रजहाती यदा कामान म्हणजे कामान म्हणजे कामना, सर्वान पार्थ मनोगतान मनातल्या सर्व कामनाचा त्याग करतो. आणि आत्मन्य आत्मना तुष्ट, आत्मा म्हणजे परमेश्वर. आपला आत्मा कोण आहे? आपला आत्मा परमेश्वर आहे. आत्मन्य आत्मना तुष्ट म्हणजे परमेश्वराच्या चिंतनातच जो घडून राहतो त्याला स्थितप्रज्ञ असे म्हणतात. तर असं या सतरा श्लोकातून त्यांनी श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला उत्तर दिले. तर हे सतरा श्लोक आपण पाठ करायचे आणि पाठ करून त्या त्याप्रमाणेच प्रत्येक श्लोक लिहायचा, खाली त्याचं उत्तर लिहायचं. आणि असं जर केलं तुम्ही तर तुम्हाला पहिला प्रश्न सगळ्यात मोठा प्रश्न आहे पहिला, तर तो प्रश्न पाठ होईल. आता दुसरा प्रश्न तुम्ही घेतला तर दुसऱ्या ते काय म्हणतो अर्जुन, अथकेन प्रयुक्तो यम पापम चरति पुरुषः आणि छिन्न वाष्णे बलादिवो नियोजित. माणूस पापे का करतो असं प्रश्न विचारला. तर त्याचं उत्तर श्रीकृष्ण महाराजांनी दिलं, अर्जुना काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भव. काम काम म्हणजे काम, एष म्हणजे हा, हा काम, हा क्रोध, एष काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भव, रजोगुणापासून उत्पन्न, समुद्भव म्हणजे उत्पन्न होतो, रजोगुण समुद्भव. आणि हे कसं आहे ते काम आणि क्रोध महाशनो म्हणजे महाखादाड आहे. हे हे उत हे शब्द पाहून घ्यायचे आपण, एका वहीवर लिहून घ्यायचे आणि ते पाठ करायचे. जसे आपण इंग्लिश पाठ की इंग्लिशचे शब्द पाचवीला गेल्यानंतर पाठ केले तसे आपण हे शब्द पाठ करायचे. काय म्हणलं तो, काय म्हणले श्रीकृष्ण महाराज, काम एष, एष म्हणजे हा काम, हा क्रोध, रजोगुण समुद्भव, महाशनो तो कसा आहे, महाशनो म्हणजे महाखादाड, महापापमा पापी बी आहे. आणि विद्येनं मी हे वैरीनाम, आणि आपल्या ज्ञाना विद्येनं मी म्हणजे आपल्या ज्ञानाला तो झाकून टाकतो, असं श्रीकृष्ण महाराजांना उत्तर दिलं. तर असेच अकरा प्रश्नाचे आपण उत्तरं जर पाहिले आणि शेवटी तुम्ही अठरावा अध्यायामध्ये अकरावा प्रश्न आहे, तर त्या प्रश्नापर्यंत जर तुम्ही गेलात मायबाभाऊ तर तुम्हाला गीता गीतेचे तुम्ही ज्ञानी होतात आणि अतिशय सुलभतेनं तुम्हाला हा हा गीता तुम्हाला अवगत होईल. आणि गीता जर तुम्हाला आज अवगत झाली तर तुमच्या हृदयामध्ये हृदयाचे मुहुर्मुहुर तुमच्या हृदयामध्ये नाही का म्हणजे याचे उखळे फुटते म्हणजे हर्षाचे. तर इतकी गीता ज्ञान श्रेष्ठ, गीता ज्ञान श्रेष्ठ आणि मोचक आहे. आपलं मुंचन करता येते आणि आपल्याला आनंददायक आहे, आनंद देणार आहे. एक एक श्लोकाचा अर्थ जर तुम्ही पाहिला तर आपल्याला त्या गीतेमध्ये नवीन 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 भाव तुम्हाला उत्पन्न झालेले दिसतात. आज एका श्लोकाचा अर्थ एकच एकच आहे. त्या एक पहिला श्लोक आणि दुसरा श्लोक असं कथा कथासारखं गीता नाही, ते प प्रत्येक श्लोकाचा अर्थ वेगळा होतो, त्याच्यामधून वेगळा भाव प्रकट होतो. म्हणून आपण ही गीता वाचली पाहिजे. कारण गीता हा संत ज्ञानेश्वर म्हणतात हा वेदार्थ गुरु, तया निद्रिताचा गुरु प्रत्यक्ष परमेश्वरी आणून दिला. आणि अनेक लोकांच्या हातातून हा ग्रंथ गेलेला आहे माय बापो. ते कोणते आपले सर्वात श्रेष्ठ माणूस होऊन गेला आपल्या हिंदू धर्मामध्ये, त्याचं नाव शंकर शंकराचार्य. शंकराचार्याच्या हातातून हा ग्रंथ गेला. शंकराचार्याने त्याच्यावर शांकर भाष्य नावाचा ग्रंथ लिहिला. तर पण त्यांनी असं म्हणलं नाही की हा कालबाह्य आहे, हा कामाचा नाही, असं कधीच म्हणलं नाही. नंतर संत ज्ञानेश्वराच्या हातात गेला हा ग्रंथ. संत ज्ञानेश्वरांनी देखील त्याच्यावर ग्रंथ लिहिला आणि आपलं भलं करून घेतलं मायबापो. पुन्हा एकनाथ महाराजाच्या, संत तुकाराम महाराजाच्या, संत नामदेव महाराज जे की याला आमच्या हिंगोली जिल्ह्यात त्यांचं गाव आहे, तर तसे नामदेव महाराज ते तर म्हणतात की गीता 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 त्रिवार बोलता, फक्त तीनच वेळेस म्हणा गीता गीता, सकाळ दुपार संध्याकाळ, तर पाप जायचं तोता मोक्ष जोडे. असं त्यांनी सांगितलं की तुमचं पाप नष्ट होईल. नुसतं गीता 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 एवढं महत्त्वाचं हे शास्त्र आहे माय बाबा, आणि तुम्हाला आलं पाहिजे. आणि हे येण्याची तुम्हाला हे पाठ करण्याची पद्धत मी तुम्हाला तुम्हाला अवगत करण्याची पद्धत मी सांगितली तुम्हाला, ती तुम्ही अनुसरा अनु अनुकरण तिचं कराल आणि त्याप्रमाणे अभ्यास कराल अशी, आणि ह्या भवसागराच्या दुःखातून सुटून जाल अशी मी तुम्हाला अपेक्षा करतो. आणि तुम्ही हे हा ग्रंथ वाचा, अभ्यास करा, अव हृदयस्थ करा अशी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.